महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने नांदेड शहरातील हॉटेल ताज पाटील येथे जिल्हास्तरीय महामंडळ सभा व उपक्रमशील शिक्षकांच्या गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून अप्पर जिल्हाधिकारी PS Borgaonkar व अध्यक्षस्थानी केशवराव जाधव यांची उपस्थिती होती. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून लायक पटेल, माधवराव पाटील, किशनराव घोलप, निळकंठ चोंडे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच जिल्ह्यातील उपक्रमशील शिक्षकांचा व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. तसेच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाची जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यात शंकरराव हसगुळे यांची नांदेड जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच जिल्ह्यातील 10 तालुकाध्यक्षपदाची निवड करण्यात आली. या सोहळ्यासाठी शिक्षकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शंकरराव हसगुळे यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. या कार्यकारिणीमध्ये प्रदेश उपाध्यक्षपदी व्यंकट कल्याणकर, कार्याध्यक्षपदी संजय नक्कावार, सरचिटणीसपदी रमेश घुमलवाड, कोषाध्यक्ष बालाजी चंदावाड, सचिव भाऊसाहेब वडजे, वरिष्ठ उपाध्यक्ष संजीव कुमार होरे, जिल्हा संपर्क प्रमुख शिवकुमार पाटील, दिलीप पांचाळ, संग्राम झुडपे, शिवशंकर रॅपनवाड यांच्यासह आदी पदाधिकारी यांची निवड करण्यात आली.
आनंद होतो की आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं नांदेड जिल्ह्यातल्या वाडी वस्ती तांड्यावर काम करणाऱ्या उपक्रमशील शिक्षकांचा एक निष्पक्षपणे शोध घेऊन त्यांना पुरस्कार देताना महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक अतिशय गर्व महसूस करतो आहे की हे शिक्षक अतिशय चांगल्या दर्जाचं काम करून विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतात. त्याबद्दल मी त्या सर्व उपक्रम शिक्षकांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील कार्यालय शुभेच्छा देतो. या प्रसंगी मला अतिशय आनंद होतो आणि त्याचबरोबर एक दुःखही आहे की यापूर्वीचे माझे जिल्हाध्यक्ष होते संघाचे, ते निळकंठराव चोंडे सर, एक वादळी व्यक्तिमत्व, त्यांनी मागच्या अनेक वर्षापासून जिल्हा शाखेची धुरा संबंध नांदेड जिल्ह्यामध्ये अतिशय समर्थपणे राबवली आणि त्यांच्या जागेवर मी येणं माझ्यासाठी खूप अतिशय भाग्याची गोष्ट आहे. आणि मी त्यांना किंवा संबंध नांदेड जिल्ह्यातील शिक्षकांना असं सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने निळकंठ चोंडे सरांनी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ तळागाळापर्यंत नेला, वाढवला, जोपासला, मोठा केला, त्याच्या पुढे नेण्याचं काम मी माझ्या सर्व जिल्हा कार्यकारिणीच्या मदतीनं, तालुका अध्यक्षांच्या मदतीनं, कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांच्या मदतीनं निश्चितपणे पुढे नेईल, एवढंच या प्रसंगी सांगू इच्छितो. आणि तुम्ही सर्वजण आमच्या या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल तुम्ही सर्वांचे आभार मानतो. आजच्या कार्यक्रमासाठी राज्याचे अध्यक्ष केशवरावजी जाधव, देशाचे सन्माननीय माधवरावजी पाटील, राज्याचे सरचिटणीस लायकजी पटेल, आमच्या मराठवाड्यातील आठही जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर उपाध्यक्ष घोलप साहेब, सर्व राज्य कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष PS Borgaonkar साहेब, अपर जिल्हाधिकारी नांदेड यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी अतिशय व्यस्त कार्यक्रमात उपक्रमशील शिक्षकांच्या सत्कारासाठी त्यांनी वेळ दिला आणि त्या सर्व शिक्षकांचा स्वागत सत्कार केलं आणि शिक्षकांना प्रोत्साहित केलं. त्यांचे मी बोरगावकर साहेबांचे पुन्हा एकदा जिल्हा शाखेच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि आभार सुद्धा मानतो.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने माझी राज्य उपाध्यक्षपदी निवड झाली. याबद्दल प्रथमतः मी सर्व संघटनेचे पदाधिकारी आणि नांदेड जिल्ह्याचे शिक्षक संघटनेचे नेते व मार्गदर्शक श्री निळकंठरावजी सोंडे सर यांचं मी आभार मानतो. महाराष्ट्रामधील सर्वात जुनी अशी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ ही संघटना आहे. शासन स्तरावर या संघटनेच्या माध्यमातून अनेक प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केलेले आहेत. मग ते शिक्षकांच्या दोन संवर्ग दोन बदल्याचे असो की शिक्षकांच्या आर्थिक बाबीचे असो, ही संघटना अतिशय सातत्यानं प्रयत्न केलेले आहे. आणि आज या महामंडळ संघाच्या वतीनं या ठिकाणी राज्य कार्यकारिणीवर सल्लागार म्हणून श्री चोंडे सर, तर या ठिकाणी माझी प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. आणि या ठिकाणी नवीन कार्यकारिणीमध्ये श्री शंकररावजी हसमुळे, घुमलवार सर व इतर सर्व पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे. तर मी सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं मी राज्य कार्यकारिणीच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो व त्याचबरोबर या ठिकाणी चोंडे सरांनी जो शिक्षकांच्या प्रश्नासंबंधीमध्ये लढा लढला, त्याचप्रमाणे नवीन कार्यकारिणीने शिक्षकांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी जिल्हा स्तरावर प्रयत्न करावेत. मी या ठिकाणी पुन्हा एकदा जिल्हा कार्यकारिणीला महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ राज्य संघाचा उपाध्यक्ष म्हणून शुभेच्छा देतो. धन्यवाद.